आज <clears throat> डॉक्टर हरिभाऊ कानडे माजी डीन नागपूर, डॉक्टर हॉटचंदानी माजी डीन बडोदा, यानंतर अवलिया बाबा किंवा आत्मज्ञानी या विद्येचे समर्थक डॉक्टर विश्वस्वरूप राय चौधरी हे तर जगनिष्ठ आहेत. तर असा हा या तप सेवा सिमरनवर जीव वाळून टाकणारे हे डॉक्टर मंडळी. यासोबतच मी तुम्हाला थोडंसं इतिहासात घेऊन जातो. आणि एकोणीसशे सहासष्ट साली उत्तर प्रदेशचे राज्यपाल विश्वनाथ दास यांच्या <clears throat> नजरेखाली तेव्हाचे लखनौ शासकीय गव्हर्नमेंट कॉलेजचे dean doctor S S L Srivastava यांनी पाहिलं की त्यांचे जे रुग्ण मरणाच्या अंतिम स्टेजला असतात ते ह्या अखिलेशजी महाराज किंवा हृदयनाथ योगीजी महाराज यांचा जो आश्रम आहे International Association of Scientific Spiritualism यामध्ये जर गेले तर ते धडधाकट होऊन जिवंत होऊन पुढे चांगलं आयुष्य जगतात. आणि हा काय चमत्कार आहे याच्यामध्ये डॉ या डीन साहेबांनी लक्ष घातलं आणि एकोणीसशे सहासष्टमध्ये अंदाजे तीनशे पन्नास व्याधीग्रस्त रुग्णांची राज्यपाल साहेबांच्या नजरेखाली नऊ दिवस फक्त सहज पाणी लिंबू यावर हा उपवास करून घेतले आणि त्यांना महाचमत्कार आढळून आला की त्यांची प्रकृती सुधारत होती, त्यांची प्रतिकारशक्ती वाढत होती. आणि पुढे या doctor S S L Srivastava यांनी अनेक पुस्तकं लिहिली आणि जी पुस्तकं आपल्याला भौतिक विचारांना पटत नाहीत, जसं की एक दशांश दान देणं, सेवा करणं, मन निर्मळ ठेवणं, याच्यावर सुद्धा त्यांनी प्रचंड संशोधन केलेलं आहे. आणि तसेच आज हे जे डॉक्टर मंडळी आहेत आणि हे माजी डीन दर्जाचे आणि डॉक्टर हरिभाऊ कानडे तर सर्व विद्या पारंगत आहेत, तर त्यांच्याकडे आपण लक्ष देऊन या विद्येचे महत्त्व समजूया. तुम्ही म्हणाल की अहो तुम्ही किती पालधाड लावता, तर मित्रांनो हळूहळू मी तुम्हाला ट्रॅकवर आणत आहो. या विद्येमध्ये मी माझ्या तीन वर्षाच्या कालावधीत जे आजार समूळ नष्ट झाले, ज्यांच्या गोळ्या बंद झाल्या, ते ब्लड प्रेशर, डायबिटीस, थायरॉइड हे तर सहाव्याच दिवशी म्हणजे दुरुस्तीच्या मार्गाला लागणाऱ्या व्याधी मी पाहिल्या. परंतु याशिवाय ज्याला आपण दुर्धर व्याधी म्हणतो ती एक म्हणजे auto immune disease, muscular disorder, multiple gynaec disorder आणि मल्टिपल आजार असलेली व्यक्ती अशा अनेक चमत्कार मी या विद्येत पाहिलेले आहे. माझ्याच बाबतीत बोलायचं म्हटलं तर भारतमातेने माझा पंधरा ऑगस्ट एकवीस रोजी हरिश्चंद्र राजा केल्यावर आता माझ्या कुटुंबाच्या आरोग्याचं कसं होईल, जास्त पैसे कुठून मिळवावेत अशा मी चिंतेत असताना मला प्रथम विदिशा मध्य प्रदेशमध्ये या विद्येचा तिने लाभ दिला आणि माझ्या भावाला मी सहाव्या दिवशी बोललो की गळ्या मधू ही साधना अशी आहे, त्या सांगलीच्या आनंदराव भिडेंच्या प्रमाणे पुढचे वीस वर्ष तरी तुला किंवा मला घोड्यासारखी दणकट आणि खडखडीत ठेवू शकते. तर यामध्ये या विद्येचं महत्त्व सामावलं आहे असं मला वाटतं. तर असो, मी आता तुम्हाला आपला जो विषय आहे त्या विषयाकडे घेऊन येत आहो. महाराष्ट्रामध्ये नाशिकला एक सप्तशृंगी देवी आहे असं तुम्ही ऐकलं, परंतु या तप सेवा श्रीमंच्या सप्तशृंगी देवींच्या मार्फत मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगणार आहो. आणि पुन्हा त्या मला वाटतं पार्वतीने जेव्हा शं शंकरजींना विनंती केली होती तेव्हा त्यांनी छोट्या छोट्या कथा आणि दृष्टांतांमधून ती सांगितली होती. तशाच धर्तीवर सर्वप्रथम मी श्रीमती जया दिलीप काळे मॅडम शेगाव, ज्यांनी आयुष्य या विद्येसाठी समर्पित केलं, त्यांची क्लिप आपण पाहावी. त्यांच्या तोंडून मी ज्या गोष्टी ऐकल्या त्या तुमची बुद्धी चकित करून टाकणाऱ्या असतील. एका वीस वर्षाच्या मुलीचं नुकतंच लग्न ठरलं होतं आणि कोरोनामध्ये रेमडेसिवीरच्या अतिवापरामुळे त्यांच्या कमरेची म्हणा की ढुंगणातील हाडं पिघळली आणि त्या बेड पेशंट झाल्या. नवरा होणारा नवरा आणि सासू चांगले होते, त्यांनी सात दिवसाच्या शिबिरात लाभ घेतला आणि पुढे ती चांगली उभी राहून तिचं आता लग्न झालेलं आहे. अशाच रीतीनं जया दिलीप काळे मॅडमच्या पाहण्यात एक पंचवीस वर्ष वयाची मुलगी आत्महत्या करणार होती, कारण तिच्या गर्भाशयाला छिद्र होतं आणि ॲलोपॅथीचे डॉक्टर बोलले जगात याला कुठंच औषध नाही. आणि मग ती जेव्हा तप सेवा सुमिरनमध्ये आली तेव्हा एक वर्षात तिचं ते छिद्र आपोआप बुजलं आणि तिचं आता एक वर्षापूर्वी लग्नसुद्धा झालेलं आहे. अशाच रीतीनं बावीस क्रमांकावरचा कोरोना अत्यंत जीवघेणा होता. याच मॅडमच्या एका सहकारी व्यक्तीला कोरोना झाला, तो एकोणीस नंबरचा होता. शेगाव अकोल्याच्या युनिटनी कोरोना पेशंट घ्यायला नकार दिला आणि घरी वमन, एनिमा, या पद्धतीने ती व्यक्ती पंधरा दिवसात कोरोनामुक्त झाली. ह्या सप्तशृंगी देवी स्वतःला कमीपणा येईल असं सुद्धा बोलून समाजामध्ये जागृ म्हणजे जनजागरण करतात. मी त्यांना वंदन करून त्यांची महती गात आहो. ह्याच मॅडम सांगतात की त्यांना जीव घेणं म्हणजे डोकेदुखी होती, त्यांचा पाठीचा कणा चार पाच ठिकाणी तुटला होता. संचेती डॉक्टर बोलले की सहा महिन्यात ऑपरेशन करा नाही तर व्हीलचेअर पेशंट व्हाल. आणि ह्याहीपेक्षा आपला हा जो विषय आहे, त्यांना जीव घेणे योनीमध्ये जळजळ होती आणि त्या सांगतात की तीन महिने चांगलं वाटल्यावर डॉक्टरकडे जायचं, पाच सात हजार रुपयाच्या टेस्ट करायच्या आणि मग पुढे मागं तीनशे पॉवरचे अँटीबायोटिक दिले असेल तर चारशे पॉवरचे अँटीबायोटिक एक महिना घ्यायची आणि चार महिने पुन्हा गेले की पुढे पाचशे पॉवरची. तर अशा ह्या मरणप्राय अवस्थेत असताना आणि सोळा वर्षे मांडी मारून बसत शकल्या नव्हत्या, त्या आज धडधाकट आहेत आणि त्या म्हणतात की कुठं गेले आता ती युरिनल ट्रॅक इन्फेक्शन, मायग्रेन, पाठीचे आजार, ह्या व्याधी. तर त्यांनी एका शब्दात याचा उल्लेख केला, ही अलौकिक साधना आहे, तुमचं जीवन यातून सुंदर करा. आता मी तुम्हाला अमरावतीला चंचल पंकज अग्रवाल वय पंचेचाळीस यांच्या क्लिपकडे घेऊन जात आहो. आणि तिथं डॉक्टर बोलले की मुली वयाच्या तेविसाव्या वर्षापासून तुझ्या नऊ गाठी काढल्यात गर्भाशयात तयार झालेल्या, आता दहाव्यांदा तयार झालेली गाठ जर काढली तर तू कमरेखाली अपंग होशील. आणि रोज पाच हजार रुपये खर्च, ऑक्सिजन, गोळ्या, यामुळे नवरा बायको आत्महत्येच्या क काठावर उभे होते. त्यांना ही साधना मिळाली आणि आज ती धडधाकट नॉर्मल आयुष्य जगत आहे. वनिता माने ह्या वीस वर्षापासून औषध गोळ्या घेत होत्या. त्यांना दोन वर्ष म्हणजे सिव्हिअर डायबिटीसचं इन्शुलिन आणि एन्झाईम घेऊन बाळ झालं आणि पुढे त्यांना गर्भाशयाचा कॅन्सर झाला, गर्भाशय काढून टाकण्यात आला. त्यांनी दोन केमोथेरपीसुद्धा घेतल्या आणि केमोथेरपी घेतल्यावर सहा महिन्यात मृत्यू किंवा फार तर फार दोन वर्षात ठरलेला असतो. त्या स्वतःच स्टाफ नर्स आहेत आणि मग त्यांचे मामा बोलले, तुला तुझे जीना है की मरना है? त्यानंतर मामा मुझे बच्चे के लिए जीना है. तर उपस्थितांनो, दोन हजार सोळा साली झालेला हा त्यांचा कॅन्सर आज समूळ नष्ट झालेला आहे आणि आज ते तुमच्या समोर उभ्या आहे. अशी ही महान विद्या आहे. आणि आपला आजचा प्रवास स्त्रियांचा असल्यामुळे त्यांच्या गर्भाशयाच्या हेतून मी ही उदाहरणं नजरेस आणत आहो.
जवळपास तीस मिनिट होत आलेले आहेत आणि म्हणून पुढचा प्रवास करण्यापूर्वी मी ज्योती माहूरकर मॅडम ज्या नऊ ते पंधरा ऑगस्ट रोजी पुण्यामध्ये शिबिर घेणार आहेत त्यांच्याबद्दल दहा वर्षापूर्वी या मेरठच्या संस्थेच्या मॅडम म्हणतात की मुझे तो लगा था की ज्योती नहीं बचेगी, कारण पंच्याऐंशी किलोचं वजन पस्तीस किलो, डोक्यात टक्कल पडलेलं, पंच्याहत्तर टक्के कान बहिरे, डोळ्यामध्ये मोतीबिंदू, वरचे सोळा दात काढून कवड्या काढायच्या आहेत, कवडी बसवायची आहे, हार्टचे दोन वॉल लूज आणि ॲसिडिटी एवढी जीवघेणी की त्या सांगतात रोज चाळीस गोळ्या घेतल्याशिवाय त्यांचा दिनक्रम पुढे सरकत नव्हता आणि मरणासाठी म्हणून त्यांना खामगावला त्यांच्या बहिणीकडे पाठवण्यात आलं. तर त्यापुढे पूर्ण कव्हर झाल्या, आपण यूट्यूब क्लिपमध्ये ऐका. फक्त या निमित्ताने मी ते एक डिक्शनरी ऑफ तप सेवा सुमिरन म्हणून तुमच्या नजरेस त्यांना आणलेलं आहे. उपस्थित.